नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, दरवर्षी जिल्हा परिषदेकडून पिठाची चक्की तसेच शिलाई मशीनसाठी अर्ज मागविण्यात येतात, परंतु याची माहिती बऱ्याचशा जणांपर्यंत पोहोचत नाही. तर या योजनेसाठी अर्ज कसा भरायचा आहे, त्यासाठी अटी व शर्ती काय काय आहे, त्यानंतर कागदपत्रे काय लागणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, बुलढाणा जिल्हा परिषदेकडून हे अर्ज मागवण्यात आलेले आहे. हे अर्ज 9/2/2024 ते 22/2/2024 या कालावधीमध्ये जमा करायचे आहे. ग्रामीण भागातील अपंग महिला व मुलींना पिठाची चक्की पुरवणे तसेच ग्रामीण भागातील महिला व मुलींना पिको फॉल मशीन पुरवणे या अर्जासाठी या अर्जाचा फॉर्मची PDF मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथेही क्लिक करून या फॉर्मची प्रिंट काढू शकता. इथे या फॉर्ममध्ये अर्जदाराचा पासपोर्ट फोटो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे अर्जदाराचे संपूर्ण नाव तसेच लग्नापूर्वीचे नाव, वडिलाचे किंवा हजबंडचे नाव टाकून घ्यायचे आहे. तसेच मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. राहण्याचे ठिकाण, पोस्ट, ग्रामपंचायत कुठली आहे, पंचायत समिती, जन्मतारीख, वय वर्ष. त्यानंतर अर्जदार अपंग, शेतकरी, आत्महत्याग्रस्त, विधवा किंवा अविधवा, दारिद्र्य रेषेखालील असल्यास स्पष्टपणे येथे नमूद करायचे आहे. त्यानंतर आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, बँकेचे नाव टाकून घ्यायचे आहे, बँकेचा IFSC code, बँकेचा अकाउंट नंबर, अर्जदाराचा अकाउंट नंबर, तसेच इथे सही मारून घ्यायची आहे आणि ग्रामसेवकचा सही शिक्का तसेच विस्तार अधिकारीचा सही शिक्का घेऊन हा फॉर्म बुलढाणा जिल्हा परिषदेकडे जमा करायचा आहे. त्यासाठी अटी व शर्ती इथे तुम्ही पाहू शकता. अर्जदार यांच्या कुटुंबाचे उत्पन्न 1,20,000च्या आत असावे, यासाठी तहसीलदाराचे उत्पन्नाचा दाखला सन 2022-23 या वर्षीचे मार्च 2024 पर्यंत वैध असलेला दाखला हा जोडायचा आहे.
नाहीतर तुमचा अर्ज नाकारण्यात येईल. अर्जदार हे ग्रामीण भागातील रहिवासी असावा. अर्जदार हे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असल्यास प्राधान्य. त्यासाठी अर्जदार यांनी सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडावे. जिल्हा परिषद अंतर्गत पिठाची चक्की या योजनेसाठी फक्त अपंग महिला यांनीच अर्ज करावा. अर्जदाराने यापूर्वी सदर योजनेचा लाभ जिल्हा परिषदेच्या इतर विभाग अगर या विभागाकडून मागील 5 वर्षात लाभ घेतलेला नसावा. योजनेचा लाभ घेतल्याचे दिसून आल्यास त्याबाबतची वसुली संबंधित लाभार्थी यांच्याकडून केली जाईल. अर्ज परिपूर्ण असावा. अपूर्ण अर्ज, विनास्वाक्षरी सादर केलेले अर्ज यांना विचारात घेतले जाणार नाही किंवा त्याबाबत कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. लाभार्थी ग्रामीण भागातील असावी. तिचे वय 17 ते 45 असावे. अर्ज सादर करण्याच्या दिवशी 17पेक्षा कमी, 45पेक्षा जास्त नसावे. मुदतीच्या आत प्राप्त होणाऱ्या अर्जाचाच लाभार्थी निवड करता विचार केला जाईल. उशिरा प्राप्त होणाऱ्या अर्जाचा कोणत्याही परिस्थितीमध्ये विचार केला जाणार नाही. निधीच्या उपलब्धतेनुसार योजनेचा लाभ दिला जाईल. त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थी या लाभ मिळेलच असे नाही. याबाबत लाभार्थी निवडीचा संपूर्ण अधिकार हा महिला व बालविकास बालकल्याण समिती, जिल्हा परिषद बुलढाणा यांनाच असेल. लाभार्थी अपंग असल्यास प्राधान्य सोबत प्रमाणपत्राची प्रत जोडावी. अपंग लाभार्थी यांना शासन निर्णयानुसार सूट देण्यात येईल. लाभार्थी लाभ घेत आहे याच्या नावे वैयक्तिक बँक बचत खाते असावे व राष्ट्रीयकृत बँकेचेच असावे. त्या बचत खात्याला लाभार्थ्याचे आधार कार्ड लिंक केलेला असावा. IFSC code नमूद असावा.
अर्जदाराचे कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत, निमशासकीय सेवेत तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य नसावी. याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला अर्जासोबत जोडायचा आहे. अर्जासोबत लाभार्थी यांनी खालील कागदपत्रे स्वतः साक्षांकित करून याप्रमाणे जोडण्यात यावी. अर्जासोबत तुम्हाला काय कागदपत्र जोडायचे आहे, तर अर्जासोबत अर्जदार यांचा वयाचा दाखला म्हणजेच TCची झेरॉक्स प्रत जोडायची आहे. अर्जदाराचा उत्पन्नाचा दाखला किंवा कुटुंबातील व्यक्तीचा उत्पन्नाचा दाखला असल्यास सोबत राशन कार्ड झेरॉक्स आवश्यक आहे. अर्जदार शेतकरी, आत्महत्याग्रस्त, अपंग, विधवा किंवा दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र जोडायचे आहे. आधार कार्डची एक झेरॉक्स प्रत जोडायची आहे. बँक बचत खात्याचे पहिल्या पानाची प्रत जोडायची आहे. त्यावरती IFSC code नमूद असायला हवा. इलेक्ट्रिक बिलची एक प्रत जोडायची आहे आणि येथे अर्जदाराची सही मारून हा अर्ज बुलढाणा जिल्हा परिषदेकडे जमा करायचा आहे. यासाठी 90% अनुदान दिले जाणार आहे. तसेच लाभार्थ्याला फक्त 10% हिस्सा हा भरायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.